वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरातील तुकडोजी पुतळा ते सेंट जॉन कॉन्व्हेंट या मार्गावर चालू असलेल्या रोडच्या निर्माण कार्यामुळे नागरिकांना आणि विशेषतः मुलांना शाळेत आणणाऱ्या पालकांना थरारक प्रवासाचा सामना करावा लागला. रोड निर्माण कार्याला सुरुवात झाली असली तरी वाहतुकीच्या व्यवस्थेचा अभाव आणि योग्य उपाययोजना न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. शाळा सुरू झाल्याचा पहिल्या दिवशीच वाहतूक कोंडी झाली असून प्रगतीपथावर असलेल्या निर्माण कार्यात नियोजनाचा अभाव दिसून आला. हिंगणघाट शहरात वर्धा जिल्हा वाहतूक उपशाखा निर्माण करण्यात आली असली तरी नियोजित वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याचे कर्तव्य या विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे नाही का, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. एका बाजूला एकेरी वाहतुकीसाठीचे फलक निर्माण कार्याच्या सुरुवातीच्या ठिकाणी लावले गेले आहेत, पण या उपाययोजनांनी वाहतूक व्यवस्थेतील गोंधळ दूर झालेला नाही. हा मुख्य मार्ग शहराच्या बाहेर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाला जोडतो. तसेच याच मार्गावर शहरातील नामांकित सेंट जॉन स्कूल आणि भवन स्कूल आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पालक आपल्या मुलांना दुचाकी वाहनाने तसेच स्कूल ऑटोरिक्षा आणि स्कूल बसने प्रवास करत असतात. शाळेच्या पहिल्या दिवशीच या थरारक प्रवासाचे दृश्य नागरिकांनी पाहिले, पण शहरातील वाहतूक विभागाचे अधिकारी कुठेही दिसून आले नाहीत. अशा परिस्थितीत मोठी दुर्घटना झाल्यास जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. आता नागरिक विचारतात, शासन आणि प्रशासन यावर कोणते पाऊल उचलणार, या समस्येचे समाधान कसे केले जाईल? ही परिस्थिती लक्षात घेता वाहतूक व्यवस्थापन आणि सुरक्षिततेसाठी त्वरित उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. India news TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.